श्री गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अक्कलकुवा पोलीस ठाणे या ठिकाणी शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीचे अध्यक्षस्थानी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस हे उपस्थित होते. यावेळी अक्कलकुवा तहसीलदार विनायक घुमरे, पोलीस उपविभागीय अधिकारी सुभाष भोये उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी प्रास्ताविक पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांनी केले. याप्रसंगी अक्कलकुवा तालुक्यातील पोलीस स्टेशन हद्दीतील श्री गणेश उत्सवाचा आढावा घेण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीत शांतता कमिटीचे सदस्य व शांतताप्रिय वातावरणामध्ये गणेश उत्सव साजरा करण्यात यावा व श्रींचे विसर्जन करण्यात यावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. अक्कलकुवा शहरातील तथा तालुक्यातील श्री गणेश मंडळांचे पदाधिकारी व विविध स्तरावर पक्षांचे पदाधिकारी आणि शांतता कमिटीचे सदस्य या ठिकाणी सर्व समाज स्तरावरून उपस्थित होते. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.
आमचा जे अक्कलकुवा तालुक्याचा परिसर आहे, अक्कलकुवा शहर आहे, हे एकदम शांतप्रिय आहे. आम्ही हा एक सण नाही, सर्व सण, ईद असो, ईद मिलादुन नबी असो, बकरा कुर्बानीचा सण असो, बकरा ईद असो, आम्ही सर्व गुण्या गोविंदाने आम्ही सर्व एकत्र साजरा करतात. आमचे गावचे सर्व गावकरी नागरिक सर्व एकमेकांना शुभेच्छा देतात.
आणि आपले उपविभागीय अधिकारी साहेब भोये साहेब नवीन आलेले आहेत आणि त्यांच्या जोडीला नवलकर साहेब आणि प्रशासकीय मार्फत तहसीलदार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये साहेब आम्ही सर्व मंडळाचे जेवढे पदाधिकारी आहेत, गावातील जेवढे प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांच्या निदर्शनामध्ये बाब आलेले आहे साहेब की खरोखर डिपार्टमेंटचे आपले जेवढेही दुय्यम व तिय्यम अधिकारी आहेत, जे कर्मचारी आहेत पोलीस डिपार्टमेंटचे, खरोखर अहोरात्र सहकार्य करत आहेत.
फक्त आमच्याकडून जे आपल्याला अपेक्षा आहे त्या पद्धतीने आम्ही सहकार्य दरवेळेस पोलीस प्रशासनाला दोन्ही गावाचे, खापर असेल, अक्कलकुवा असेल, दोन्ही धर्माचे, दोन्ही गावाचे लोक पोलीस प्रशासनाला करत असतात. कुठलंही चुकीचं वर्तणूक मंडळाच्या कोणत्याही कार्यकर्त्याकडून होणार नाही याची दक्षता आम्ही सुद्धा घेत असतो. कोणी पक्षाचा प्रमुख असेल म्हणून आपल्याला हा एक सन्मान आहे.
काही असलं तुम्हाला असं वाटतं की प्रकरण हाताबाहेर जात आहे आणि ते तुम्हाला कंट्रोल करणं अवघड होतंय, कारण तुम्ही कुठं ना कुठं कुठल्या तरी एखाद्या पक्षाशी, एखाद्या विचारधारणेशी तुम्ही जोडलेले असाल, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यावर कारवाई करणं किंवा तुम्हाला त्याला रिपोर्ट करणं अवघड होत असेल. कुठंही तुम्हाला मदत लागली तर पोलीस प्रशासन आणि तहसील प्रशासनाशी संपर्क साधा. पोलिसांकडनं देण्यात येणार आहे, कारण तुम्ही एक लक्षात घ्या, तुमचा सण होतोय पण त्यांच्यासाठी ती ड्युटी आहे. त्या दिवशी ते जवळपास 30-30 35-35 तास दिवसभर जागे असतात, उभे असतात. तर त्यांच्याकडनं देण्यात येणाऱ्या प्रत्येक सूचनेला ते काहीतरी तुम्हाला अडचण करायची म्हणून सूचना देत नसतात आणि त्यांच्यासाठी हा एकदम नॉन इमोशनल मुद्दा असतो की कुठला माणूस पाहून ते कधी सूचना देत नाही. त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचं पालन होईल याच्यासाठी पोलीस प्रशासनाकडनं देण्यात येणाऱ्या सर्व सूचनांचा आणि मार्गदर्शनाचा सर्वांनी वेळोवेळी पालन करावे ही माझी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आज.
एखादी गोष्टी अशी प्रकारची जे काही गोष्टी आहे, वायर असो, खड्डे असो, त्यामुळे आपले सण उत्सवादरम्यान काहीतरी आपल्याला थोडीशी अडचण आली तर लगेच त्याच्यामुळे नाराजगी व्यक्त करणे किंवा आपले सण उत्सवामध्ये अशी काही गालबोट लागेल अशी काही अपकृती करणे ती अपेक्षित नाही आहे. तरीसुद्धा पोलीस प्रशासनाचा व महसूल प्रशासनाचा प्रयत्न असतो की जे काही संबंधित विभाग आहे ते सर्वांनी सण चांगल्या रीतीने कसा साजरा होईल या पद्धतीने सर्वांची कामगिरी, सर्वांची जे काही तयारी ते सुरू असते. पण शेवटी कमी वेळ असल्याने आणि काही गोष्टींचं जे सोल्युशन आहे त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट म्हणा, निधीच्या इन्व्हेस्टमेंट म्हणा किंवा प्लॅनिंगच्या इन्व्हेस्टमेंट म्हणा किंवा वेळच्या इन्व्हेस्टमेंट म्हणा, तो मोठा आहे. तर आपण तात्पुरता काही सोल्युशन देऊ शकतो. परमनंट सोल्युशनसाठी तर आपल्याला पूर्ण वर्ष मेहनत करावा लागेल, पाठपुरावा करावा लागेल आपले जे लोकप्रतिनिधी आहे, स्थानिक प्रतिनिधी आहे त्यांच्या मार्फत. इन सारी चीज़ों के वजह से अगर सन उत्सव के दरमियान नाराज़गी व्यक्त होती है तो मुझे नहीं लगता वो सही। मेरी सबसे विनंती रहेगी कि अगर कुछ रह गया होगा तो उसका पाठपुरावा करके सन उत्सव के बाद हमको वो काम करके लेना, लेकिन उस चीज़ को लेके अगर हम सन उत्सव के दरमियान नाराज़गी व्यक्त करेंगे तो हम एक गलत संदेश दे रहे हैं. तो मेरी सबसे रिक्वेस्ट रहेगी कि ऐसा अगर कुछ है तो पूरी प्रशासन कोशिश करेगी उस चीज़ को एड्रेस करने के लिए. आपल्याला सुद्धा थोडीशी जबाबदारी घेतली पाहिजे. आपल्याला माहिती आहे आपल्या गावाचे जे रोड आहे ते खूप, त्याची रुंदी जी आहे ते कमी आहे आणि इलेक्ट्रिसिटी पोल्स जे आहे ते खूप जवळ असल्याने वायरची जे काही हाईट आहे ती सुद्धा जास्त नाही आहे. असे असताना आपल्याला सुद्धा थोडासा मूर्तीची हाईट जेव्हा आपण निवडतो आपली जे श्रीची मूर्ती, तेव्हा आपल्याला त्या आपली जे लोकल कंडिशन्स आहे त्या लोकल कंडिशन्स बघूनच आपल्याला घेणे उचित राहील. ते सर्वांसाठी चांगलं असते. शेवटी आपल्याला सण साजरा करायचा आहे. एका